पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
कुरेशी समाजाच्या वतीने बेमुदत केलेल्या बंदचा सांगली जिल्ह्यात सातवा दिवस. तोडगा न निघाल्यास राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा. सविस्तर वृत्त असे की, सांगली मिरजमध्ये कुरेशी समाजाचा उत्स्फूर्त बंद. सांगली जिल्ह्यात जनावरांची खरेदी विक्री व्यवहार पूर्णतः ठप्प असून जोपर्यंत जनावरांची खरेदी विक्री करणाऱ्यांवर होणारे अन्याय थांबवण्यासाठी राज्य शासन आपली भूमिका स्पष्ट करत नाही, तोपर्यंत हा बंद कायम राहणार असल्याची माहिती कुरेशी समाजाच्या वतीने देण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर बोलताना म्हणाले की, राज्य शासन ही बघ्याची भूमिका घेत आहे. कुरेशी समाजाच्या बंदमुळे शेतकऱ्यांवर एक प्रकारे आर्थिक भार पडत आहे. जनावरे पोसणे शेतकऱ्यांना अत्यंत अडचणीचे ठरत आहे. भाकड जनावर पोसणे हे शेतकऱ्याला परवडणारे नसल्यामुळे शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडत आहे. राज्य शासनाने लवकरच याबाबतची भूमिका जाहीर करावी, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल. तसेच सर्व भाकड जनावरे जिल्हाधिकारी कार्यालय व पोलीस स्टेशनला सोडण्यात येतील असा इशारा देण्यात आला. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
Maharashtra शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे आमच्या सर्व कुरेशी समाजाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद पाळलेला आहे. या बंदमध्ये लोकांचा असा गैरसमज आहे की हा बंद किंवा यामध्ये इन्व्हॉल्व असणारे फक्त मुस्लिम समाज आणि कुरेशी समाज आहे. वास्तविक पाहता कुरेशी समाजाने जर शेतकऱ्यांकडनं भाकड जनावर नाही घेतली तर या देशामध्ये भाकड जनावरांचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात आहे. दुसरी गोष्ट, या धंद्यामध्ये असणारे जे मोठमोठे शॉर्टर्सवाले आहेत ते मुस्लिम नाही आहेत, ते इतर धर्मीय आहेत आणि त्यांनी नाव मुस्लिम धर्मियांचं दिलेलं आहे. त्यांनी करोडो रुपये या धंद्यामध्ये कमवायला लागलेत. खरं त्रास आमच्या मुस्लिम कुरेशीचे जे बांधव आहेत, जे रस्त्यावर शेतकऱ्यांना मदत स्वरूपी जनावरांचा बाजार करतात आणि ते भारताच्या संविधानाने आणि कायद्याच्या अनुसारच करतात, कसल्याही प्रकारचा भारतीय कायद्याचं उल्लंघन करत नाहीत. परंतु व्हायला लागलं काय, गेल्या कित्येक महिन्यापासून आमचा कुरेशी बांधव शेतकऱ्यांना पैसे देतो, शेतकऱ्यांकडनं जनावर विकत घेतो, गाडी भाड्यानं घेतो, खरं गाडी पकडली जाते आणि अवैधरित्या त्यांच्यावर केस घातली जाते आणि रस्त्यावर त्रास दिला जातं. या त्रासाला कंटाळून आमच्या सर्व कुरेशी समाजाने इथे आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाची दखल जर शासनाने वेळेत नाही घेतली तर उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा पूर्ण महाराष्ट्राच्या कुरेशी समाजाने घेतला आहे. एक विषय लक्षात घ्या की कुरेशी समाजाच्या बंदमुळे कुरेशी समाजाचं जरी नुकसान होत असेल तरी आमचा इतर बहुजन समाज जे प्रत्येक रविवारी इथला मटण घेऊन जातो त्यांचा पण उपासमारीचा आणि मटणाचा प्रश्न आहे. कुरेशी समाजाच्या आंदोलनामुळे फक्त मुस्लिम समाज किंवा मुस्लिम समाजाच्या दृष्टिकोनातून बघू नका, हे लोकांचे आणि इंटरनॅशनली भूकमरीचं जे उपचार आहे त्यामध्ये कुरेशी समाज काम करतोय आणि या कुरेशी समाजाच्या मागणीची दखल शासनाने नाही घेतली तर सर्व मिरजकर नागरिक यांच्याबरोबर सामील होऊन उग्र स्वरूपाचं आंदोलन करतील आणि येणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला त्याला सर्व जबाबदार हे महाराष्ट्र शासन असेल. मी आमच्या सर्व मित्रांकडनं आणि कुरेशी समाजाकडनं आपल्याला विनंती करतो की लवकरात लवकर यांची मागणी मान्य करा आणि यांच्यावर तोडगा काढा, नाहीतर हा प्रश्न अधिकच बिकट होत जाणार आहे.
बोला.
वास्तविक पाहता आज आंदोलनाचा सहावा दिवस आहे. तुम्ही हे लक्षात घ्या की 6 दिवसापासून आमचं जे उद्योगधंदा आहे ते ठप्प आहेच, परंतु याचा इफेक्ट इंटरनॅशनली होत आहे आणि शेतकऱ्यांच्या भाकड जनावरांचा प्रश्न हा खूप बिकट होत आहे. तर महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर याची दखल घेऊन यांच्या मागण्या मान्य कराव्यात ही मी सर्व प्रशासनाला आवाहन करतो.